मित्रांनो, आजकाल प्रत्येक व्यक्ती इतका डिप्रेशनमध्ये, प्रेशरमध्ये असतो ना, खरंच स्वतःसाठी त्यांना असा वेळच राहिलेला नाही आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला पुढे जायची घाई लागलेली आहे. आयुष्य जसं आहे ना, आपण हरवून गेलो आहे. म्हणजे आई वडील जेव्हा मुलांना सांभाळतात तेव्हा त्यांना ते प्रेशर असतं की माझ्या मुलांच्या भविष्याचं कसं होईल. मुलीचं लग्न करून दिल्यावर मुलगी सासरी नांदते की नाही नांदते ते प्रेशर असतं. त्यानंतर तिला मूलबाळ होतं आहे की नाही ते प्रेशर असतं. जेंट्सला कामामधलं प्रेशर असतं की बॉस मला आज ठेवेल की नाही ठेवेल. प्रत्येकजण डिप्रेशनमध्ये पळतो आहे. पण आपण खरं आयुष्य कधी जगणार? आयुष्य हे खूप छोटं आहे आणि माणूस प्रेशर घेऊनच अटॅकने येऊन मरतो आहे. खरंच स्वतःसाठी थोडा वेळ काढा, कारण तुम्ही कितीही पैसा कमवला ना, कितीही पैसा कमवला ना, शेवटी तुमच्याबरोबर मडकं आणि चार माणसंच असणार आहेत. काही नाही येणार आहे सांगते. स्मशानामध्ये फक्त मोकळे एकटेच जाणार आहेत. कमवून कोणीही तुम्हाला तुमचं नाव घेणार नाही आहे. स्वतःसाठी थोडा वेळ काढा. आजकाल प्रत्येक जण डिप्रेशनमध्ये आहे. इतका डिप्रेशनमध्ये म्हणजे माणूस स्वतःचं जगणंच विसरला आहे. फक्त मी माझ्या मुलांसाठी काय करून ठेवू, माझ्या म्हातारपणाचं कसं होईल. आणि आता राहिलंच नाही आहे. आपली पिढी ही 50च्या पुढे जाणारच नाही आहे. तरीही माणसाला फक्त हाव आहे. खरंच आजकालची पिढी आईवडिलांकडे सुद्धा बघत नाही आहेत. मग कोणासाठी एवढं करून ठेवायचं? खरं स्वतःसाठी जगा मित्रांनो, कारण आयुष्य खूप छोटं आहे आणि जर थोड्या सुखामध्ये जरी बाहेर जाऊन आलात ना तुम्ही, खूप आनंद भेटेल. आणि दुःखात राहिले ना तर तुमच्या जवळ कुणीच येणार नाही आहे. आणि शेवटी तुम्ही वाईट माणूसच ठरवणार आहे, कुणीच तुम्हाला चांगलं म्हणणार नाही आहे. त्याच्यामुळे थोडा वेळ काढून एक दिवस स्वतःसाठी मज्जा करा. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे.